संतोष दांडगे, तालुकाप्रमुख यांच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तालुक्यातील लोकप्रिय व जनसंपर्क जपणारे नेते संतोष दांडगे, तालुकाप्रमुख यांनी सर्व नागरिक, शेतकरी बांधव, व्यावसायिक, विद्यार्थी वर्ग तसेच सर्व कार्यकर्त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या शुभेच्छा संदेशात त्यांनी म्हटले आहे की, दिवाळीचा हा प्रकाशाचा सण प्रत्येकाच्या जीवनात आनंद, आरोग्य, समृद्धी आणि समाधान घेऊन येवो. समाजात एक सौंदर्य आणि विकासाचे प्रकाश फुलो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. संतोष दांडगे यांनी पुढे सांगितले की, तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण एकत्र येऊन कार्य केल्यास प्रत्येक दिवस दिवाळी समान उजळून निघेल. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. संतोष दांडगे, तालुकाप्रमुख.